लातूर जिल्ह्यात वृद्ध शेतकरी दाम्पत्याला लोकनेते रवींद्र बाबा देवरे यांचा मदतीचा हात. लातूर जिल्ह्यातील हाडोळती गावात अंबादास पवार, मुक्ताई पवार ह्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा व्हिडिओ झाला व्हायरल. बैलजोडी नसल्यामुळे आपल्या खांद्यावर अवताचे जोत घेऊन कष्टकरी पाहिला आणि त्याच क्षणी लोकनेते रवींद्र बाबा देवरे यांनी ह्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याची भेट घेऊन ह्या समाजाचा आपण काही देणं लागतो ह्या हेतूने मदत करण्याचा निर्णय घेतला. माननीय रवींद्र बाबा देवरे यांनी लातूर जिल्ह्यातील हाडोळती या त्यांच्या मूळ गावी जाऊन त्यांची व्यथा जाणून घेऊन त्या वृद्ध दाम्पत्याला एकावन्न हजार रुपयाची मदत केली. अंबादास पवार व मुक्ताई पवार यांच्या त्यांच्याकडे रोख एकावन्न हजार रुपये सुपूर्द करताना लोकनेते रवींद्र बाबा देवरे समवेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Girna Varta bureau report, Kalwan.
झाली आणि म्हणून मी काल निघालो कळवण नाशिकहून आणि आज इथे येऊन पोचलो. तर या काकांना आणि मावशींना काहीतरी आपण मदत करावी, या समाजाचं काहीतरी देणं लागतं या हेतूने मी त्यांना आज पन्नास हजार रुपयाची मदत मी माझ्या परिवाराच्या वतीने करतोय. याच्यामध्ये कुठलाही राजकीय स्वार्थ नाही, फक्त समाजाने बोध घ्यावा किंवा अशा असणाऱ्या अडचणीतल्या शेतकऱ्यांना वर काढण्याचा समाजाने प्रामाणिकपणे प्रयत्न करा, एवढीच माझी इच्छा आहे.